येत्या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसलाय. कारण काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री sunil kedar यांना पाच वर्षांचा कारावास आणि दहा लाख रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. अतिरिक्त मुख्य न्याय दंडाधिकाऱ्यांनी या प्रकरणी निकाल दिलाय. Nagpur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळा प्रकरणी काँग्रेस नेते sunil kedar हे मुख्य आरोपी आहेत आणि न्यायालयानं त्यांना दोषीही ठरवलंय. sunil kedar यांच्यासह सहा जणांना न्यायालयानं शिक्षा सुनावली आहे. दंड भरला नाही तर केदार यांना आणखी एक वर्ष अतिरिक्त शिक्षा भोगावी लागणार आहे. त्यातच sunil kedar यांना आज तुरुंगातच जावं लागणार असल्याची चर्चा आहे. तर sunil kedar यांना कोणत्या प्रकरणात न्यायालयानं शिक्षा सुनावली आहे ते संपूर्ण प्रकरण आपण जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. sunil kedar यांना पाच वर्षांचा तुरुंगवास झालाय आणि ते प्रकरण नेमकं काय आहे हे आपण समजून घेतोय. खरं तर हे प्रकरण म्हणजे बावीस वर्षांपूर्वीचं, म्हणजे दोन हजार एक ते दोन हजार दोन या सालचं आहे. जवळपास दीडशे कोटींचा हा घोटाळा आहे. दोन हजार एक दोन हजार दोन मध्ये Nagpur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं Hometrade limited, Indramani merchants private limited, century dealers private limited, syndicate management services आणि गिल्टेज मॅनेजमेंट सर्व्हिसेस या पाच खाजगी कंपन्यांच्या मदतीनं बँकेच्या रकमेतून सरकारी रोखे म्हणजे शेअर्स खरेदी केले गेले होते. पण पुढे जसा काळ गेला तसा या पाचही कंपन्यांकडून बँकेला कधीच खरेदी केलेले रोखे मिळाले नाहीत आणि ते बँकेच्या नावाने झालेच नव्हते असा पुढे धक्कादायक खुलासाही झाला. आणि यात आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे पुढे रोखे खरेदी करणाऱ्या या खाजगी कंपन्या दिवाळखोरीत निघाल्या. त्यामुळे या कंपन्यांनी कधीच बँकेला सरकारी रोखे दिलेही नाहीत आणि बँकेची जी रक्कम होती ती सुद्धा परत केली नाही असा आरोप आहे. आता या आर्थिक अफरातफरी प्रकरणी फौजदारी गुन्ह्याची नोंद करण्यात आली. पुढे सीआयडीनं या प्रकरणाचा तपास केला आणि तपासाअंती बावीस नोव्हेंबर दोन हजार दोन रोजी कोर्टात आरोपपत्र दाखल करण्यात आलं आणि दोन हजार दोन पासून हा खटला विविध कारणांनी प्रलंबित होता. अखेर अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांनी आज म्हणजेच बावीस डिसेंबरला या प्रकरणी निकाल सुनावला. आता या घोटाळ्याशी sunil kedar यांचा संबंध कसा काय, तर घोटाळ्यावेळी sunil kedar हे Nagpur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष होते. त्यावेळी बँकेत असलेली रक्कम एका खासगी कंपनीच्या सहाय्यानं कोलकात्यातल्या कंपनीच्या शेअर्समध्ये गुंतवण्यात आली. मात्र सहकार विभागाचा कायदा सांगायचा झाला तर बँकेची परवानगी न घेता बँकेची रक्कम दुसरीकडे गुंतवता येत नाही आणि या नियमाचं उल्लंघन करत बँकेची रक्कम गुंतवण्यात आली. त्यानंतर ज्या कंपनीत रक्कम गुंतवण्यात आली ती कंपनीच दिवाळखोरीत निघाली. त्यामुळे बँकेत ठेवलेले शेतकऱ्याचे पैसे हे बुडीत निघाले आणि हे सगळं प्रकरण sunil kedar हे बँकेचे अध्यक्ष असताना झालं. त्यामुळे त्यांचा या घोटाळ्यात मुख्य आरोपी असा उल्लेख करण्यात येतो आणि त्यातच आता त्यांना न्यायालयानं दोषी ठरवल्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं sunil kedar तुरुंगात जाणं हा काँग्रेस पक्षासाठी मोठा धक्का मानला जातो. तरी यापुढे केदार कायदेशीर सुटकेसाठी नेमकी काय पावलं उचलतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपल्याला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. राजकीय घडामोडींसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.